हरिओम नमस्कार, मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी इथे चौतीस साईज ब्लाऊज प्रिन्स कट पेपर कटिंग पुढील भाग दाखवणार आहे. तर प्रथम मी आता इथे पहिली मापं लिहून सगळी घेतलेली आहेत, तुम्ही पण मापं घ्यायची आहेत लिहून. त्यानंतर मी इथे पूर्ण उंची टाकत आहे. माझी पूर्ण उंची साडे चौदा घेतलेली आहे मी इथे. तर आपली तयार उंची आहे ती साडेतेरा आहे, तर आपल्याला पुढील भागासाठी साडेतेराच उंची ठेवायची आहे जी फिक्स आहे ती, आणि मागील भागासाठी आपल्याला एक इंच वाढवायचे आहे. तर पुढील भागच मी इथं फक्त दाखवणार आहे, मागील भाग दाखवणार नाही. मागील भाग जो लिगुरे असतो तोच करायचा आहे, आपल्याला काढायचा आहे, जो कटोरी ब्लाऊजसाठी काढतो तोच. तर मी इथे शोल्डर साडेपाच, गळा रुंदी सव्वा दोन टाकलेले आहे. तर हा पुढील भाग जो आहे तो जॉईंट येणार आहे, आपले पुढे हुक येणार नाही तर बॅक साईडला हुक येणार आहे त्याचे. तर मग मी कसं ब्लाऊज कटिंग पेपर कटिंग असतं ते दाखवणार आहे इथे. तर गळा रुंदी मी इथे टाकून घेतलेली आहे आणि गळा उंची टाकलेली आहे. त्यानंतर मी शोल्डर साडेपाच, मुंडा पण साडेपाच टाकलेला आहे. त्यानंतर ही च चौतीस साईज येत आहे. तर मी इथे चौतीस साईजचा चौथा भाग काढलेला आहे, साडेआठ येतो, तर त्यात अधिक मी दोन इंच वाढवलेला आहे. तर पुढील भागासाठी आपल्याला ह्यात दोन इंच वाढवायचा आहे, मागील भागासाठी आपल्याला फक्त दीड इंच वाढवायचा आहे, कारण आपल्या पुढील भागामध्ये जो कट असतो त्याच्यामध्ये आपली शिलाई मार्जिन जाते आणि जो पुढील भागाची जे हे असतं छातीचा भाग असतो तो कमी होऊ नये त्यासाठी आपल्याला दोन इंच एश म्हणजे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं मागील भागापेक्षा. तर इथे बघू शकता मी बॉक्स तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही पण तशा पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचं आहेत. पट्टीच्या साहाय्याने वापर करायचा आहे पट्टीचा. जे नवीन आहेत त्यांना शिकता शिक शिकत आहेत त्यांनी काय करायचं आहे, पेपरचा वापर जास्तीत जास्त करायचा आहे, जेणेकरून पेपर जरी खराब झाला तर तुम्ही परत एकदा पॅटर्न काढू शकता, कितीही वेळा काढू शकता, जोपर्यंत आपल्याला वाटत नाही की आपलं पॅटर्न बरोबर आहे तोपर्यंत तुम्ही काढू शकता. त्यानंतर मी इथे पुढील गळ्यामध्ये अर्धा इंच गोल राऊंडअपसाठी घेतलेला आहे आणि पुढील भागासाठी आपल्याला एक इंच घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला मी इथं बघू शकता एक इंचावरती असा राऊंडअप गोल दिलेला आहे मुंड्यामध्ये, आणि गळ्यामध्ये पण तुम्ही एक इंचाचा किंवा अर्धा इंचाचा देऊ शकता. तर आपली जिथे पूर्ण उंची आलेली आहे साडेतेरा, तर तिथं आपल्याला काय करायचं आहे, छातीचा घेर आपला साडेआठ येत आहे, तर कमर घेर आठ इंच घ्यायचा आहे. मी नेहमी छातीपेक्षा कमर घेर अर्धा इंच कमी घेते. त्यानंतर शिलाई मार्जिनसाठी दीड इंच वाढवलेला आहे मी इथे, आणि इथे पट्टीच्या साहाय्याने मी आखून घेतलेला आहे, बघू शकता. आणि त्यानंतर मी इथे पट्टीच्या साहाय्याने जे शिलाई मार्जिंग असते आपली ती मी इथं आखून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मार्जिंगसाठी आखून घ्यायचं आहे, जेणेकरून कळतं की आपली शिलाई मार्जिंग किती जायचे आणि आपला जो मूळ भाग आहे, आपली जे मूळ छत्ती आहे ती किती राहते हे लक्षात येतं. त्यानंतर मी इथे कमर घेर बशी अर् सॉरी दीड इंच वाढवलेला आहे. तर क्रॉस मी पट्टी लावून अशा पद्धतीने आपल्याला एक्स्ट्रा दीड इंच वाढवून पट्टीच्या साहाय्याने अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. हा फक्त पुढल्या भागाला करायचा आहे आपल्याला, मागील भागासाठी नाही. तर गळ्या कुठल्या साईडला साडेतीन इंच घ्यायचा आहे. त्यानंतर चार इंचाचा आपल्याला इथं टक्स द्यायचा आहे. त्यानंतर पट्टीच्या साहाय्याने इथे आखून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं चार इंचाचा जो टक्स असतो तो आखून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, दीड इंच कमर कुठल्या साईडला दीड इंच घ्यायचं आहे आणि अर्धा इंच आपल्या गळेकुडची बाजू आहे त्या साईडला घ्यायचा आहे. तर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्यानंतर मी बघा इथे पट्टीच्या साहाय्याने एकदम व्यवस्थित अशा क्रॉसिंग रेषा मारून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथं पुढील भागासाठी उंची वाढवलेली नसते, तर इथं मी सव्वा एक सव्वा एक इंचाची मार्जिन करून घेतलेली आहे, जिथे आपले क्रॉस रेषा दोईकडं आहेत त्या पद्धतीने. आणि अशा पद्धतीने इथे गोलमध्ये गोल अशा राऊंडअपमध्ये खालचा जो शेप असतो तो द्यायचा आहे आपल्याला. इथे बघू शकता मी अशा पद्धतीने हा शेप गोल दिलेला आहे. तर हा जे क्रॉस रेषा आहे ते अशा जॉईंट करायचे आहेत इथं इथल्या बाजूला, कारण जेणेकरून आपल्याला कट देता येईल. आणि त्यानंतर बघा इकडे मुंड्यामध्ये अर्धा किंवा एक इंच जो कोना आहे तिथं डायरेक्ट आपल्याला जॉईन नाही करायचं प्रिन्स कटचा, थोडासा इकडे करायचा आहे कमर कुठल्या साईडला, जो मी राऊंडअप गोल फ्रिंजचा दिलेला आहे तो. इथे बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने सगळी मापं टाकलेले आहेत आणि जसजसं मी इथे आखून घेतलेलं आहे तसतसं तुम्ही आखून घ्यायचं आहे. हा प्रिन्स कट आहे तो अजिबात दाटत नाही किंवा हे होत नाही, एकदम परफेक्ट बसतो ब्लाऊज. जर तुम्ही अशी आहे अशी मी जर मापं टाकलेले आहेत त्या पद्धतीने तुम्ही जर मापं टाकली तर परफेक्टच हा ब्लाऊज बसणार. त्यानंतर इथे मी खालची जी बाजू होती गोल राऊंडअपमध्ये ती कट केली आणि जो मी कमरकुडला भाग होता तो पण मी प-, कट केलेला आहे आणि त्यानंतर मुंड्यामध्ये मी कटिंग केलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण कटिंग करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता इथे मी पुढील गळा कटिंग करून घेत आहे. तर ह्यो जो भाग आपला आहे तो फक्त पुढील भागासाठीच आहे, तर इथे आपला हुक येणार नाही आहे, त्याच्यामुळं मधी कट द्यायचा नाही. फक्त हे जे क्रॉसिंगचं मधलं भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला. मधलं जी बाजू असते ती कट केलेली आहे बघा इथं. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा कट करायचा आहे. त्यानंतर मी इथे कटिंग केल्यानंतर भाग कसे दिसतात ते दाखवते. इथे बघा मधलं जे क्रॉसिंग होतं ते मी कट केलेलं होतं, म्हणजे थोडासा व्हिडिओ गॅप पडलेला आहे व्हिडिओमध्ये, कारण लाईट गेल्यामुळं तिथलं मी मधलं दाखवू शकले नाही. इथला असा क्रॉसिंग यायला पाहिजे तुमचा पण सेम. त्यानंतर मी इथे आता इथे ओपन करून दाखवत आहे कशा पद्धतीने दिसतो बघा. असा मधला जॉईंट यायलाच पाहिजे, कारण आपल्याला मध्ये पुढील भागासाठी जर हुक नाहीत घ्यायचं, मागील भागासाठी घ्यायचं.